श्रोते हो नमस्कार. अर्थविशेष कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपलं स्वागत. जगातील विद्यमान भूराजकीय तणावाच्या परिस्थितीतही भारताच्या विकासाबद्दल मात्र विश्वासाचं वातावरण आहे. जागतिक पातळीवर अर्थक्षेत्रात कार्यरत असणाऱ्या विविध पतमानांकन संस्थांच्या अहवालांमधून हा विश्वास व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर आपल्या देशाच्या विकासगाथेबद्दल देशातल्या अर्थतज्ज्ञांचं मत आणि निरीक्षणं आजच्या भागात आपण ऐकूया. भारतीय अर्थव्यवस्थेत सध्या थोडेफार चढउतार होत असले तरी तिचा एकूण प्रवास वृद्धीच्या सकारात्मक दिशेने सुरू आहे. S&P या जागतिक मानांकन संस्थेनं चालू वित्तीय वर्ष 2024-25 साठी भारताच्या अर्थव्यवस्थेचा वृद्धिदर 6.8% राहण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. तसंच देशाची मध्यवर्ती बँक म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक येत्या ऑक्टोबरच्या मुद्रा धोरणात व्याजदरात कपात करायला सुरुवात करेल अशी आशा S&Pने व्यक्त केली आहे. आशिया प्रशांत क्षेत्रासाठीच्या ताज्या आर्थिक घडामोडींवरच्या अहवालानुसार पुढच्या आर्थिक वर्षात GDP म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पन्नाचा वृद्धिदर 6.9% वाढेल असंही S&Pनं म्हटलं आहे. या विकासात पायाभूत सुविधांच्या विकासाचा मोठा वाटा आहे, कारण रस्त्यांपासून विमानांपर्यंत आणि वीज पुरवठ्यापासून संपर्क यंत्रणेपर्यंत विविध पायाभूत सुविधा जेव्हा विकास पावतात तेव्हा आपोआपच त्या त्या क्षेत्रातली रोजगार संधी, आरोग्य सुविधा, शिक्षण, व्यापार, पर्यटन आणि अशा असंख्य गोष्टी वाढायला संधी मिळते. या सुविधांच्या भक्कम पायावर आर्थिक विकासाची चढती कमान कशी उभारता येते याविषयी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर रामकृष्ण कशेळकर यांनी आकाशवाणीशी बोलताना विचार व्यक्त केले.
भारताची इकॉनॉमी आज खूप चांगल्या पद्धतीने वाढताना दिसते आहे आणि त्याचा परिणाम हा विदेशांमधील गुंतवणूकदारांच्या, देशांच्या सरकारांच्या किंवा कंपन्यांच्या भारताकडे बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये पडलेला हे आपल्याला दिसून येतो आहे. कुठल्या कुठल्या बाबतीमध्ये भारताची प्रगती चाललेली आहे, तर इन्फ्रास्ट्रक्चर हा एक सेक्टर आपण समजा विचारात घेतला तर भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएशन होतं आहे. म्हणजे 2014मध्ये आपण समजा विचार केला, फक्त 5 शहरं अशी होती की जिथं मेट्रो रेल्वे होती. आजच्या घडीला 20 शहरांमध्ये मेट्रो पळते आहे आणि ह्या संख्या पुढल्या काही वर्षांमध्ये अजून वाढणार आहे. 2014मध्ये भारतामध्ये 74 शहरांमध्ये एअरपोर्ट्स होते. आज जवळजवळ 150 ठिकाणी एअरपोर्ट्स झालेले आहेत. 2014मध्ये 21,000 किलोमीटर रेल्वेच्या लाईन्स ह्या इलेक्ट्रिफाईड होत्या. आज त्याच्या तिप्पट म्हणजे 63,000 किलोमीटर रेल्वे लाईन्स ह्या इलेक्ट्रिफाईड झालेल्या आहेत. किंवा हायवेजचा विचार केला तर पहिल्या 65 वर्षांमध्ये म्हणजे पोस्ट इंडिपेंडन्स 65 वर्षांमध्ये जेवढे हायवे आपण बनवले होते त्याच्यापेक्षा जास्त लेंथ ही आपण गेल्या 10 वर्षांमध्ये बनवलेली आहे. रस्ते, bridges, tunnels, ports, airports, waterways अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावरती ज्याला आपण फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो ते बनवणं हे भारतामध्ये आत्ता प्रक्रिया सुरू आहे. ह्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक करावी लागते आहे आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने गुंतवणूक कशी मोबिलाइज करता येईल यासाठी देश प्रयत्नशील आहे.
चलनवाढ, निर्यात यासारख्या स्थूल आर्थिक निदर्शकांद्वारे अर्थव्यवस्थेची प्रकृती लक्षात येते. याविषयी डॉक्टर कशेळकर म्हणाले,
मॅक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर्सवरचा विचार केला तर तिथेही भारताची घोडदौड कायम चालू आहे हे दिसून येतं आहे. उदाहरणार्थ महागाई म्हणजे इन्फ्लेशन. इन्फ्लेशनचा जर विचार केला 2013-14च्या पिरियडमध्ये किंवा त्याच्या आधीच्या 5 वर्षांमध्ये भारतामध्ये 10% वर सरासरी इन्फ्लेशन होतं, की जे आज अवघं 3.5% आलेलं आहे, जे कोव्हिडच्या आधी जेवढं होतं त्याच्याही खालच्या लेव्हलला गेलेलं आहे. आणि जुलै 2024साठी भारतीय म्हणजे कन्झ्युमर प्राईस इन्फ्लेशनचा जो रेट होता तो 60 महिन्यांमध्ये सगळ्यात निचांकी रेट होता, म्हणजे 5 वर्षामधला निचांकी रेट होता. भारताचे एक्सपोर्ट्सही वेगाने वाढत आहेत. इलेक्ट्रॉनिक एक्सपोर्ट्स फॉर एक्झाम्पल 2014मध्ये 7-7.5 बिलियन डॉलर्स होते, ते आज ऑलरेडी 22-23 बिलियन डॉलर तिप्पट झालेले आहेत. सगळे ओव्हरऑल एक्सपोर्ट्सचा विचार केला तर 780 बिलियन डॉलर्स हा आकडा आपण अचीव केलेला आहे, ज्याच्यामुळे करंट अकाउंट डेफिसिट भारताचा जो आहे हा गेल्या 10-12 वर्षांमधला एका नीचांकी पातळीवरती पोहोचलेला आहे. त्याचबरोबर परदेशी गुंतवणुकी भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती होत आहेत आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून भारताची परकीय चलनाची गंगाजळी जी आहे ही सतत वाढताना दिसते आहे. 2014मध्ये 300 बिलियन डॉलरपेक्षा कमी असलेली ही परकीय चलनाची गंगाजळी ही आज 690 बिलियन डॉलर क्रॉस करून पुढे गेलेली आहे. त्याचा परिणाम म्हणून अर्थातच रुपयाचा डॉलर बरोबरचा जो विनिमय दर आहे हा गेली 2 वर्ष झाली एका नॅरो बँडमध्ये फिरतो आहे. अजिबात बाहेरचे अनेक देशांच्या विनिमय दरांमध्ये मोठ्या प्रमाणावरती व्होलॅटिलिटी होताना दिसते, पण भारताचा विनिमय दर जो आहे रुपयाचा हा खूप कायम राहिलेला आहे. दर महिन्याला येणारे आकडे, GST collection म्हणा किंवा दर महिन्याला पब्लिश होणारा पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स याचा विचार केला, असे आकडेसुद्धा भारताच्या दृष्टीने फार चांगल्या लेव्हलला आहेत आणि ते सुद्धा इम्प्रूव्ह होतानाच दिसत आहेत आपल्याला. भारताची इकॉनॉमी ही जगातली 5व्या क्रमांकाची तर झालेली आहेच आहे, पण ही पुढल्या वर्षी जपानला आणि त्याच्या पुढल्या वर्षी जर्मनीला ओव्हरटेक करून पुढच्या 2-2.5 वर्षांमध्ये ही जगातली तिसऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी बनण्याच्या भाकीतं आहेत.
मजबूत आर्थिक विकास साधताना भविष्यात देशाची वित्तीय तूट आणि त्यापायी देशावरचा कर्जाचा भार वाढणार नाही यासाठी कसे प्रयत्न सुरू आहेत आणि परदेशी गुंतवणूक भारतात येण्यावर त्याचा कसा प्रभाव पडत आहे याविषयी डॉक्टर कशेळकरांनी सांगितलं.
भारताचा वृद्धी दर हा जगाचा जो ॲव्हरेज वृद्धी दर आपण बघितला त्याच्या दुपटीपेक्षा जास्त आहे. ही एक बाब फार महत्त्वाची आहे. आणि भारताचा साईज वाढता वाढता वाढत असतानाच ग्रोथ रेटसुद्धा मोठा आकडा दाखवणं, ह्यामुळे भारत आता दरवर्षी जगाच्या इकॉनॉमीमध्ये जवळजवळ मलेशिया किंवा तत्सम एखाद्या देशाची इकॉनॉमी ॲड व्हावी इतकी मोठी कॉन्ट्रीब्युशन तो भारत देश करतो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा आहे की ज्यावेळी भारत ग्रो करतो आहे, त्याची वृद्धी दर आपला सगळ्यात चांगला असताना देखील भारताने फिस्कल प्रुडन्स, फिस्कल कॉन्सॉलिडेशनवरती फार चांगलं लक्ष ठेवलेलं आहे. आपलं कर्जाची पातळी किंवा ज्याला फिस्कल डेफिसिट म्हणतो, फिस्कल डेफिसिट आणि त्याच्यामुळे घ्यावी लागणारी कर्ज ही कमी कशी राहतील आणि कमी कमी कशी होत जातील ह्याकडे सरकारचं चांगलंच लक्ष आहे. म्हणजे सरकारने असं अनाऊन्स केलंय की 2026-27 पासनं पुढे देशाचा वित्तीय तूट ही एवढी कमी ठेवली जाईल की दरवर्षी नवीन जे डेट घ्यावं लागेल हे रिपे करण्याच्या डेटपेक्षा कमी असेल. त्यामुळे पर्सेंटेज टू GDPच्या तुलनेत जर बघायचा प्रयत्न केला तर सरकारचं कर्ज हे ॲक्च्युली कमी कमी होत जाताना दिसेल. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजेच भारताकडे आकर्षित होणारा गुंतवणुकीचा ओघ आणि त्यामुळे नवीन नवीन क्षेत्रांमध्ये, नवीन नवीन बिझनेसेसमध्ये होणारी कपॅसिटी क्रिएशन, त्याच्यातनं मिळणारे रोजगार, त्यातून उत्पन्नाला मिळणारी चालना आणि या सगळ्यामुळे असं भाकीत केलं जातं आहे की 2030-31 पर्यंत भारताचं दरडोई उत्पन्न हे आत्ताच्या उत्पन्नाच्या जवळजवळ दुप्पट झालेलं असेल. याचा परिणाम आपल्याला भारताकडे येणाऱ्या गुंतवणुकीच्या ओघामध्ये दिसायला आधीच सुरुवात झालेली आहे. उदाहरणार्थ भारताचे गव्हर्नमेंट बॉन्ड्स आहेत ते आंतरराष्ट्रीय बॉन्ड इंडेक्सेसमध्ये अंतर्भूत झालेले आहेत. So JP Morgan emerging market government bond index किंवा ब्लूमबर्गचं इमर्जिंग मार्केट बॉन्ड इंडेक्स ह्याच्यामध्ये भारताचे बॉन्ड आज अंतर्भूत झालेले आहेत. त्याचबरोबर MSCI emerging markets इंडेक्समध्ये तिथे भारत 1994 साली पहिल्यांदा त्याच्यामध्ये एंट्री घेतली होती. तिथे हळूहळू भारताचं वेटेज तिथलं वाढत वाढत आज त्यांनी चायनाला सुद्धा तिथे मागं टाकलेलं आहे.
डिजिटल क्रांती आणि वित्तीय समावेशन याची अर्थव्यवस्थेतली भूमिका डॉक्टर कशेळकरांनी स्पष्ट केली.
डिजिटलायझेशन आणि फायनान्शियल इन्क्लुजन ह्याच्यात देखील भारताने मोठी मुसंडी मारलेली आहे. आजच्या घडीला भारत हा मोबाईलवरती डेटा कन्झ्युम करणारा जगातला सगळ्यात मोठा देश म्हणून भारताची ओळख झालेली आहे. कारण भारतामध्ये मोठी क्रांती जी जिओच्या एंट्रीमुळे झाली, म्हणजे डेटाचे कॉस्ट एकदम कमी होऊन सगळ्यांना त्याचा उपयोग करता येऊ शकेल अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे डिजिटल ट्रान्झॅक्शन्समध्ये सुद्धा भारत आज जगातला नंबर 1 चा देश झालेला आहे. ह्या डिजिटल क्रांतीमुळे भारतातला जो इंडिया विरुद्ध भारत असा एक स्थिती होती की अर्बन व्हर्सेस रुरल म्हणता येऊ शकेल, तर तो डिव्हाइडसुद्धा आता हळूहळू कमी कमी होताना दिसतो आहे आणि त्यामुळेच भारताच्या स्टार्टअप्स इकॉनॉमीला सुद्धा मोठ्या प्रमाणावरती बूस्ट मिळालेला आहे. 2014मध्ये 500च्या आसपास असलेले नंबर ऑफ स्टार्टअप्स आज 1.5 लाखाच्या घरामध्ये पोचलेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्वांगीण विकासावरती भारताचा जो असलेला भार आहे तो आपल्याला आत्ता जगामध्ये एका विशिष्ट उंचीवरती भारताला ऑलरेडी घेऊन गेलेला आहे आणि जागतिक गुंतवणूकदारांचा जो आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे भारताकडे तो बदललेला आहे आणि त्यामुळे येत्या पुढच्या काळामध्ये आपल्याला अनेकानेक कंपन्या वेगवेगळ्या पद्धतीने भारतामध्ये गुंतवणूक करताना दिसतील.
या दशकाच्या अखेरपर्यंत भारत 7 लाख कोटी डॉलर्सची अर्थव्यवस्था होईल असा विश्वास अमेरिकेतल्या JP मॉर्गनसारख्या मोठ्या बँकेला वाटतो आहे. भारतात डिजिटल आणि भौतिक पायाभूत सुविधांच्या वेगवान विकासावर भर असल्यानं उत्पादन क्षेत्रातल्या बहुराष्ट्रीय कंपन्यांचं लक्ष भारताकडे वेधलं गेलं आहे. अद्ययावत उत्पादनं आणि सेवांच्या निर्मितीसाठी भारताकडे पाहिलं जात आहे. भारताच्या कणखर नेतृत्वामुळे जगातील विद्यमान भूराजकीय तणावाच्या परिस्थितीतही भारताच्या विकासाबद्दल मात्र विश्वास वाटतो, हे अर्थातच भारतासाठी मोठं सुचिन्ह आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. त्यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन गौरी देशमुख.